रंगभूमी समृद्ध करण्यासाठी निर्माता हा एक आधारस्तंभ असतो. तसेच एक प्रभावी आणि दूरदृष्टी असलेले निर्माते सत्यजित दांडेकर. तर आज आपल्यासोबत जागतिक रंगभूमी दिनानिमित्त निर्माते सत्यजित दांडेकर यांच्यासोबत आपण काही चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर एक निर्माता म्हणून तुमच्याकडे जेव्हा एक स्क्रिप्ट येते, एखादी स्टोरी येते, तेव्हा त्या स्टोरीमध्ये तुम्ही काय बघता?
स्टोरीमध्ये पहिल्यांदा आम्ही असं बघतो की या स्टोरीला आत्ताच्या काळानुरूप जाणार आहे का नाही. सगळ्यात पहिले म्हणजे मी व्यावसायिक नाटक निर्माता असल्यामुळं आत्ता रंगभूमीशी निगडीत काय कार्यक्रम चालू आहेत, कशा पद्धतीचा ट्रेंड चालू आहे, म्हणजे कौटुंबिक नाटकांचा ट्रेंड चालू आहे, कॉमेडी नाटकांचा ट्रेंड चालू आहे, काही युवकांच्या वरच्या हे ट्रेंड चालू आहे, नवरा बायकोचा काही वेगळ्या धर्तीवरची नाटकांचा ट्रेंड चालू आहे, हे सगळं पाहावं लागतं. आणि त्यानुसार मग संगीत नाटकाचा ट्रेंड चालू आहे का, अशा पद्धतीचा ट्रेंड पाहावा लागतो सुरुवातीला. कारण कमर्शियल नाटकं हे आता लाखो रुपयाच्या घरामध्ये गेलेली आहे, तर ते तेवढे पैसे रिकवर करणं हे कमर्शियल निर्मात्याचं पहिलं मोठं टास्क असतं. त्याच्यासाठी आम्हाला सगळ्यात पहिलं नाटक कुठल्या पद्धतीचं आहे हे सगळं पाहावं लागतं. कॉमेडी ढंगाचं आहे का, कशा पद्धतीचं आहे, सिरियस टोनचं आहे का, कशा पद्धतीचं आहे, ते सगळं पाहून मग त्याच्यानंतर आम्हाला पुढच्या गोष्टीला आम्हाला हात घालावा लागतो.
तर एक नाट्यनिर्माता म्हणून एक बऱ्याच जबाबदाऱ्या असतात सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत. तर त्या जबाबदाऱ्या तुम्ही कशा निभवता किंवा कसं ते मॅनेज करता?
नाही, आता काय झालं की जबाबदाऱ्या शिकत शिकतच आपण पुढं गेलेलो आहे. की ज्यावेळेस आम्ही 20-25 वर्षापूर्वी मी ज्यावेळेस व्यवसायात आलो त्यावेळेस या गोष्टी अनेक आमच्यापेक्षा जे दिग्गज लोक होते व्यवसायामध्ये त्यांच्याकडून मी शिकत आलो. आता परमेश्वर कृपेने काय झालं की मला मोहन वाघांसारखा मोठा निर्माता त्यांच्या हाताखाली काम करायला मिळालं, सुधीर भटांसारखा आहे, लता नार्वेकर असतील, दिलीप जाधव असतील, अशोक हांडे आहेत, मच्छिंद्र कांबळे, अशा सगळ्या निर्मात्यांचं मला त्यावेळेसचे अनुभव ऐकायला मिळाले, त्यांच्याबरोबर काम करायला मिळालं 25 वर्षापासून. तर त्यांच्याकडून काही काही गोष्टी आम्हाला शिकायला आल्या आणि त्याचा तो जो जे काही सगळे गुण आम्ही आत्मसात केले, त्या ज्या गोष्टी आत्मसात केली ती आत्ता मी प्रोडक्शन लाईनमध्ये ज्यावेळेस काम करतो ॲज अ निर्माता म्हणून, तर त्यावेळेस मला या सगळ्या गोष्टीची गरज जी आहे ती माझी भागली जाते त्याच्यातून.
तर एक निर्माता म्हणून रंगमंचावरले कलाकार दिसतात, पण एक बॅकस्टेजवाले त्यांचे एफर्ट्स वगैरे इतकं समोर येत नाही. तर तुम्ही त्यांच्या किती श्रेय द्याल बॅकस्टेजवाल्यांना या सर्वांना?
बरोबर. नाही, 100% हे टीमवर्क असतं. कुठलंही नाटक ज्यावेळेस घडतं त्या बॅकस्टेज असो फ्रंट स्टेज असो, हे टीमवर्क असतं. जसं आम्ही असं म्हणतो की एखादा कलाकार असतो तर त्या कलाकार ज्यावेळेस रंगभूमीवर येतो तर त्याच्यामागं लाईटवाला असेल, साऊंडवाला असेल, नेपथ्यवाला असेल, मेकअप आर्टिस्ट असेल, ही सगळी जे लोक बॅकस्टेजचे असेल, निर्माता असेल, तिकीटवाला माणूस असेल, तिकीट फाडणारा बुकिंग क्लार्क असेल, ही सगळी माणसं त्या त्या प्रमाणची आभूषणं थोडक्यात त्या कलाकारावर टाकतो आणि ते कलाकार ते प्रेझेंट करून ते आभूषणासहित तो येतो.
हं. हं, हं, हं. हं.
ज्यावेळेस ते आभूषण बाजूला पडतात त्यावेळेस तो कलाकार त्या पद्धतीने तो राहत नाही तसा.
हं. हं, हं.
म्हणून ही सगळी टीम आहे, म्हणजे तो आमचा रिप्रेझेंटेटिव्ह असतो, कलाकार ही रिप्रेझेंटेटिव्ह असतो, स्क्रिप्ट रायटर असतात सगळ्यात महत्त्वाचं, जे लेखन करतो, दिग्दर्शक असतो, या सगळ्यांचं इक्वली कॉन्ट्रीब्युशन असतं ह्याच्यामध्ये.
हं. हं, हं. हं, हं.
असं कुठलं एकाचं काही नसतं, काही टीम वर्क आहे.
हं. तर तुम्ही बरीच वर्ष झालं एक निर्माता म्हणून काम करताय.
मग
तर तेव्हा एक स्टोरीमधला बदल किंवा आता प्रेक्षक काय बघू इच्छितात? काय कंटेंटमध्ये काय बदल झालाय?
प्रेक्षकांना आता सरळ साधं सोपं साधं मनोरंजन हवं आहे, कॉमेडी.
हं.
कारण इतकं लोकांच्या आणि इतकं जगामध्ये आजकाल ना इतक्या गोष्टी काहीतरी घडत असतात, म्हणजे इतके इश्यू आहेत लोकांचे, तर लोकांना ते इश्यू विसरायला नाटक पाहायचं आहे.
हं.
लोकांना ते टेन्शनवाली नाटकं नको आहेत.
हं, हं.
हां, फार दर्जेदार नाटकं असतील, आता चार चौघीसारखं नाटक आत्ता मध्यंतरी येऊन गेलं, तेही लोकांनी ॲप्रिशिएट केलं.
हं.
असं नाही, पुरुषसारखं नाटक आहे आत्ता, तेही लोकं ॲप्रिशिएट करतात. पण सगळ्यात जास्त ओढा जो आहे तो नाटकाचा जो आहे तो कॉमेडी नाटकाचा आहे. ते आता संकर्षण कराड्याचं नाटक आहे, भरत जाधव नाटक आहे, प्रशांत दादांचं नाटक चालू आहे. ही सगळ्या वेगवेगळ्या क्लासची पण वेगवेगळ्या मनोरंजनाच्या कॅटेगरीतले, काही फॅमिली कॅटेगरी आहे, काही वेगळ्या कॅटेगरीचे, तर ही नाटकं लोकांना ॲप्रिशिएट आहेत आणि हे आवडतात. आणि ह्याच्यामध्ये हात घालायला मला निर्माता म्हणून सुद्धा आवडेल असं नाही.
तर तुम्ही एक निर्माते म्हणून बरेच दिवस या क्षेत्रामध्ये आहात. तर एखादी तुमची कोणती आठवण असेल, एखादी चांगली आठवण?
नाटकामुळे अनेक गोष्टी घडल्यात की आता मी तुम्हाला साधी गोष्ट सांगतो की या नाटक व्यवसायामुळं माझी अनेक चांगल्या कलाकारांशी ओळख झाली, त्यांच्याकडून मला बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळाल्या. एक तुम्हाला साधी गोष्ट सांगतो की एक 10-15 वर्ष, 12 वर्ष, 12-13 वर्षापूर्वी माझी मुलगी आजारी होती.
हं.
तर ती त्यावेळेस स्वाईन फ्लूची साथ होती. त्यावेळेस ट्रीटमेंट करायला मला प्रशांत नामलेंनी माझ्या डॉक्टरला फोन केला होता. हे त्यावेळेस हे ऋण कुठं मी विसरू शकत नाही. ही नाटकामुळेच घडलं ना या सगळ्या गोष्टी.
हं.
आज त्या गोष्टीची मला जाणीव आहे नक्कीच. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु आयुष्यामध्ये आपल्यामध्ये फार बदल करून घेतलेले आहेत.
हं.
अशा प्रकारच्या या कलाकारांमुळं, या निर्मात्यांमुळं किंवा माझे सहकारी जे आहेत, बॅकस्टेजचे असतील, फ्रंट स्टेजचे असतील, या सगळ्यांमुळं माझ्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टीचा मला फायदा झालेला आहे.
हं.
तो या प्रकारचा आहे.
निर्माता म्हणून एक टीम तुम्हाला निर्माण करायची असते. तर तुम्ही ती टीम कशाप्रकारे काय बघून तुम्ही ती टीम निर्माण करता किंवा
त्याच्याकडं असलेलं कसं सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी आम्हाला द्यायचा जो वेळ आहे आणि त्याची कमिटमेंट, या सगळ्या गोष्टीवर बेसिक ठरलं जातं आणि त्याचं मानधन या सगळ्या गोष्टीवर पहिलं हे ठरलं जातं.
हं. हं. हं.
त्याच्या पुढं मग ती टीम कशी जपायची हे प्रोड्युसरचं काम असतं.
हं. हं.
कारण जोपर्यंत तुम्ही जसं आपल्या घरातमध्ये ना की जो कर्ता पुरुष असतो त्यांनी सगळ्यांना सावरून घ्यावं लागतं, तसं प्रोड्युसरचं काम असतं की लाईटवाल्याचं काय चुकलं आहे तर त्याला सावरून घेणं असतं.
मेकअपवाल्याचं काय, या सगळ्या गोष्टीचा जो पालक असतो तो निर्माता असतो आणि ही टीम त्याला सांभाळावी लागते.
हं.
कारण दरवेळी वेगवेगळ्या कलाकारांच्या बरोबर तुम्ही गोष्टी नाही घडू शकत. कारण नाटकाचे प्रयोग आम्ही शेकडो प्रयोग करतो, शेकडो प्रयोगात मला 30 लोकं लागतात ज्यांना माझी केमिस्ट्री त्यांची केमिस्ट्री माझी जुळली पाहिजे.
हं. हं.
अशा पद्धतीची लोकं ही आपल्याला जमा करावी लागतात आणि त्या लोकांबरोबर त्यांच्या मताप्रमाणे काही आपल्या मताप्रमाणे असं काम आपल्याला करावं लागतं, तरच ते पुढं टीमवर्क म्हणून चांगला तुम्हाला रिझल्ट येतात.
येतो. तर कोविडचा प्रभाव सर्वत्र पडला, तसाच तो नाटकावर पडला का?
नक्की नाटकावर तर सगळ्यात जास्त पडला. सगळ्यात पहिलं नाटक बंद झालं आणि सगळ्यात शेवटला नाट्यगृहच उघडलीत.
हं. हं.
पण त्याच्यानंतरही कोविडनंतर काय झालं की 50% नाट्यगृह आली होती आमच्याकडं. 50% आम्ही काय केलं होतं की अनेक लोकांकडं त्यावेळेस यायची भीती होती, तर गव्हर्नमेंटने आम्हाला काही हे दिले होते, नियम दिले होते निर्देशित की 50%मध्येच तुम्ही नाटक करा.
हं. हं.
त्यावेळेस अनेक निर्मात्यांच्या अनेक कलाकारांनी, सगळ्याच कलाकारांनी ऑब्व्हियसली मी तर सांगेल की 50% मानधन घेतलं होतं, पण नाटकामध्ये नाट्यगृह चालू करावं आणि एक स्वयंपूर्तीने सगळेजण कलाकार त्यामुळं त्याच्यामध्ये इन झाले होते.
हं. हं.
त्यामुळं नाटकाचे प्रयोग कोणी थांबले नाही, नाटकाचे प्रयोग कन्सिस्टंटली चालू राहिले.
हं.
आणि ज्यावेळेस नाट्यगृह 100% सुरू झाली त्याच्यानंतर त्यांचं मानधन पण 100%वर आलं. आणि हे जोपर्यंत करत नाही ना तोपर्यंत नाटकाची जी चळवळ आहे, आपण तीच म्हणू की ती चळवळ असेल, ती या पद्धतीचं फ्लो असेल, तो फ्लो वाहता होत नाही.
हं.
त्यावेळेस जर सगळ्यांनी अडून राहिले असते नाटकाच्या मानधनाबाबत किंवा या सगळ्या, तर नाटकं झाली नसती.
हं.
कोविडचा इम्पॅक्ट अजून 2 वर्ष लागला असता.
हं.
म्हणजे कोविड <laughs> संपून सुद्धा नाट्यगृह लगेच चालू झाली आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळतो आत्ता.
हं. तर कोविडचा परिणाम झाला नाटकावर, तसंच डिजिटल माध्यमही आलेत, OTT, त्याचा काय नाटकावर प्रभाव पडलाय का?
बरोबर चालू आहे ना आत्ता तो डिजिटलचा जास्तीत जास्त चांगला प्रभाव कसा आपल्यावर करून घेता येईल, आपल्याला उपयोग कसा करून घेतील याबद्दल अनेक निर्माते आत्ता सतर्क झालेत आमच्याकडचे.
हं. हं.
मी त्यांचा आपल्यावर प्रभाव होतो 100%, पण एक प्रेक्षक म्हणून पण लोक पाहायला सुरुवात झाली ना डिजिटलसुद्धा, त्याच्यामुळे प्रेक्षक वाढतोय.
हं, हं. हं.
मग प्रेक्षकाला चांगलं काय किंवा काय त्याच्यातून अजून काय देता येईल रंगभूमीकडून, ते निर्माते विचार करतात.
हं.
आणि त्याप्रमाणची कामं आता नवीन निर्माते जे नवीन लेखक आहेत, नवीन दिग्दर्शक आहेत, नवीन कलाकार आहेत, ते घेऊन येत आहेत आणि ते दाखवत आहेत.
हं. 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 हं.
ते हळूहळू याच्यामध्ये अजून एक पुढच्या 8-10 वर्षामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर बदल होईल. जे जुन्या काळातले आता कोल्हटकरांची नाटकं असतील, पु ल देशपांडेंची नाटकं असतील, आचार्य अत्रेंची नाटकं आहेत, ही एका वेगळ्या धाटणीची नाटकं आहेत.
हं.
आता जे नवीन लेखक येत आहेत ती या माध्यमातूनच आली, नवीन पिढीतून आलेली आहेत.
हं. हं, हं.
तर त्यांना या सगळ्याची जाणीव आहे, ती वेगवेगळ्या गोष्टी घेऊन ते नवीन नाटकाच्या ह्याच्यामध्ये नवीन प्रयोग करतील आणि ते लोकांना मला वाटतं की लोकांना अपील होती, कारण पिढी आता नवीन बदलायला पाहिजे आणि ती बदलत जाईल, त्यानुसार पुढच्या गोष्टी घडत जातील आपल्याकडे.
हं, हं. हं, हं. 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 तर बदल हा सर्व क्षेत्रात एक्सेप्ट करणं पण तितकंच गरजेचं आहे.
हो, नक्कीच.
तर नाटकात तुम्हाला कोणता बदल व्हावा असं वाटतो भविष्यात?
पहिलं सांगू का तुम्हाला, आमच्या नाटक निर्मात्यांची सगळ्यात मोठी खंत आहे की चांगली नाट्यगृह नाहीत. तुम्ही जर आत्ता तुम्ही पाहिले असेल की आपण म्हणतो रंगभूमी पण रंगभूमीची अवस्था फार बिकट आहे. अनेक नाट्यगृहांमध्ये आम्हाला जाता येत नाही कारण तिथली दुरावस्था आहे.
हं. हं.
जर आणि प्रेक्षक नक्की येत ना, आज मराठवाड्यामध्ये खूप नाट्यगृह अशी आहेत, खूप सेंटर अशी आहेत की चांगली आहेत, परंतु नाट्यगृहांची अवस्था बिकट आहे. आता मध्यंतरी असे बीडमधले नाट्यगृह असेल की जिथं शरद पोंक्षेंनी त्यावेळेस हे केलं असेल की आम्हाला नाट्यगृह चांगलं नाही, आम्हाला यायची इच्छा आहे, प्रेक्षकांना पाहायची इच्छा आहे, परंतु नाटक जाऊच शकत नाही ना. इन्फ्रास्ट्रक्चरच तिथं नाही चांगलं, वॉशरूम चांगली नाही आहेत, सिटिंग अरेंजमेंट चांगली नाही आहे, AC नाही आहे, पार्किंग नाही आहे. ह्या बेसिक गोष्टी तर दिल्या पाहिजे ना आपल्याला.
हं.
तर आमच्या नाटक निर्मात्यांची ती खंत आहे की आमच्याकडे सेंटर आहेत, आमच्याकडे जायला आम्ही तयार आहोत, प्रेक्षकसुद्धा तिथले तयार आहे, परंतु नाट्यगृहाची जी तर महानगरपालिका असेल, तिथल्या जिल्हा परिषदे असतील किंवा ज्या राज्य सरकारकडे जी नाट्यगृह आहेत, या सगळ्यांची मेंटेन चांगली राहिल्या पाहिजे.
हं. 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 तर हे फक्त पुणे, मुंबई, सातारा या ठिकाणी नाटकं चालतात जास्त, पण तसंच महाराष्ट्राचा इतर भागही आहे, तिथे इतकं नाटकाला महत्त्व नाही दिलं जात.
बरोबर.
तर त्यामुळे बीड वगैरे जिथे तुम्ही नाट्यगृहाचं म्हणलात, तर तिथे तितकं मेंटेन त्यामुळं नसावं. तर तुम्ही त्या भागातल्या लोकांना काय सांगाल नाटकाबद्दल, की तो प्रचार कमी आहे नाटकाचा?
नाही, नाटक तिथली लोक अवेअर आहेत. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून पुण्यामध्ये एखादा नाटकाचा प्रयोग झाला आहे, पुण्यामधल्या एखाद्या नाटकाचा रिपोर्ट लगेच 5व्या मिनिटाला आज सबंध देशामध्ये तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जात.
हं.
आज तिथली लोक आम्हाला अपील करतात की नाटक घेऊन या, आमच्याकडे आज तशा एन्क्वायरी आहेत, कारण आमचे फोन नंबर त्याच्यामध्ये असतात, शोसाठी संपर्क आम्हाला केला जातो.
हं. हं.
परंतु आमचे जे कलाकार आहेत ते एवढंच विचारतात की बाबा बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, आता तिथं गेल्यानंतर वॉशरूम पाहिजे, महिला असतात कलाकार आपल्याकडं, त्यांच्याकडं वॉशरूम पाहिजे, त्यांना व्यवस्थित AC पाहिजे, लोकं आल्यानंतर 500 रुपयाचं तिकीट देत असेल तर AC पाहिजे, पार्किंगला जागा पाहिजे, सीट व्यवस्थित पाहिजे.
हं. हं.
ह्या जर गोष्टी नसतील तर आम्ही तिथं जाऊन काय करणार?
हं.
म्हणजे 500 रुपयाचं तिकीट घ्यायचं आणि फाटक्या खुर्चीवर बसायचं, <clears throat> Air condition नाही तिथं, तर कसं करतील?
हं, हं.
आणि कलाकारांनाही तो त्रास आहे ना. बरं, मोठी डिस्टन्स आहे ती, इथून मुंबईपासून आज तुम्ही जर मराठवाड्यात गेलं तर तुम्हाला कमी कमी 300, 350, 400 किलोमीटरचा पट्टा हे करून जावं लागतो.
हं, हं. हं, हं.
तर इथं जाऊन जर मानसिक त्रास असा होत असेल तर कसं लोक कलाकारही करू शकणार नाही आणि पुढचा प्रेक्षकसुद्धा करू शकणार नाही.
हं, हं.
ते
तर लहानपणापासून एक लहान मुलांना फिल्म्स बघायला पालक नेतात जास्त, तर पालकांसाठी तुम्ही काय सांगाल, काय संदेश पालकांना द्याल याद्वारे?
चांगला प्रश्न आहे हा. आत्ता आम्ही मला जे असं वाटतं की आत्ता जो प्रेक्षक वर्ग आहे तो सगळा 40च्या पुढचा आहे.
हं.
जो खालचा जो वर्ग आहे वयोगटाचा, तर त्याच्यामध्ये आता हे इथल्या मधल्या जो प्रेक्षक वर्ग आहे, या मधल्या प्रेक्षक वर्गाला आत्ता आपण काय करू शकतो तर चांगली नाटकं दाखवू शकतो.
हं. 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 हं, हं.
तर त्याच्याही खाली जी बाल जी मुलं आहेत सगळी, तर पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, तर त्या पालकांना माझी पहिली विनंती की त्यांना बालनाट्य दाखवा.
हं. हं. हं.
नाटकाची गोडी जोपर्यंत लावत नाही ना तोपर्यंत आम्हाला पुढचा प्रेक्षक वर्ग मिळणार नाही.
हं.
आणि ही रंगभूमीची मराठी रंगभूमी चालली ही पूर्णपणे प्रेक्षकांमुळे.
हं.
तो प्रेक्षक जर घडला नाही, पुढं तरी त्याचा थांबला तो तो पुढं प्रेक्षक येणार नाही. आणि रंगभूमीला कसं होईल की मग परत दिवस वाईट येतात, जसं आपण चॅनलमध्ये म्हणत असतो की रंगभूमीकडे कोण येत नाही, कोण नाही.
हं. हं, हं.
पण सुदैवाने आत्ता रंगभूमी चांगली बहरात आहे.
हं.
जवळपास आत्ता रंगभूमीवर 20-22 नाटकांचे फुलफ्लेज शो चालू आहेत.
हं.
म्हणजे ही चांगलीच साईन आहे.
हं, हं.
ॲज कम्पॅरेटिव्ह मराठी सिनेमांच्या खूप चांगलं आहे आणि प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद आहे. तर त्याच्यासाठी नवीन जर पिढी घडवायची असेल, कारण आत्ता तुम्ही बघितलं असेल तर अनेक शाळांमधली मुलं ही इंग्लिश मीडियममध्ये, अनेकांच्या घरांमध्ये इंग्लिश मीडियमची, तर त्यांना मराठी नाटक आणि मराठी नाटकातून चांगलं मराठी भाषा जाती मुलांपर्यंत, जी इझिली जाऊ शकते आणि एंटरटेनिंग आहे दुसरं गोष्ट.
हं. हं. हं.
तर त्यामुळं बालनाट्य ही दाखवायला सुरू करा, म्हणजे त्याच्यातून आवड निर्माण होऊन भविष्यात ही मुलं मोठ्या नाटकांकडे येतील.
हं. जसं की तुम्ही म्हणालात, की तरुण पिढी आता जास्त नाटकाकडे वळाली आहे. तर नवीन आर्टिस्टला किंवा नवीन कलाकारांना आता यायचं आहे या क्षेत्रामध्ये, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल किंवा काय मेसेज पोहोचवाल त्यांच्यापर्यंत?
संदेश काही नाही, नाटकं पहा. नाटकामध्ये करिअर जर तुम्हाला घडायचं असेल तर नाटकाशी प्रामाणिक राहा, कुठल्याही कलेशी प्रामाणिक राहा.
हं.
कुठलंही काम जर तुम्हाला सक्सेसफुली करायचं तर ते प्रामाणिक करा. त्याची आवड सगळ्यात महत्त्वाची पाहिजे ही.
हं.
आणि इंडस्ट्री फार मोठी आहे आता, असं काही कोणा दोन चार लोकांपुरती मर्यादित नाही. इंडस्ट्री फार मोठी आहे. आता प्रायोगिक रंगभूमीची नाटकं चालू आहेत, त्याचप्रमाणे अजून सेमी अशा पद्धतीची नाटकं चालू आहेत, पूर्ण व्यावसायिक नाटकं चालू आहेत, त्याच्यानंतर महानाट्यासारखी पण नाटकं चालू आहेत.
हं. हं. हं.
आत्ता तुम्ही जर बघितलं असेल तर ग्राउंड लेवलवरची पण नाटकं मोठ्या प्रमाणावर होत असतात.
हं.
प्रत्येक फॉर्मॅटमध्ये नाटक चालू आहे, कुठल्या ना कुठल्या फॉर्मॅटमध्ये. एकांकिकाच्या तर स्पर्धा इतक्या झाल्यात की ज्याच्यातून अनेक कलाकार घडत असतात.
हं, हं.
आणि शेवट काय आहे की प्रत्येकाला नोकरी मिळेल असं नाही आहे, पण प्रत्येकाला नाटकात काम मिळेल, नाटकाशी संबंधित काहीतरी काम मिळेल हे नक्की आहे.
हं, हं.
फक्त त्याची आवड नक्की पाहिजे, त्याची दिशा नक्की पाहिजे आणि त्याच्या डोक्यात पक्कं हवं की आपल्याला नाटक करायचं.
हं, हं. हं, हं. तर एखादा नावाजलेला चेहराच घेण्यामागे असं म्हणतात, की जास्त नावाजलेला चेहरा असेल तरच नाटक बघायला लोक येतील. पण बाकी जे कलाकार तेही मेहनत घेतात. तर तुम्ही त्यांना प्रेफर काय करता आधी प्रेफर तुम्ही, की एक मोठा कलाकार आला तर नाटक चालेल किंवा क्वालिटी चांगली असेल तर नाटक चांगलं चालेल?
बेसिक याच्यामध्ये सुरुवात काय आहे अशी की आता काय तर लोकांकडं एंटरटेनमेंटची जी साधन आहे ती भरपूर आहे.
हं.
तर लोकांना आज पूर्वी कसं होतं की नाटक एक नाटक आणि एक सिनेमा एवढंच होतं, बाकी OTT channel नव्हते, बाकीचे आत्ता आपण जे TV टेलिव्हिजनचे चॅनल नव्हते किंवा इतर काही सामुग्री नव्हती.
हं.
त्याच्यामुळं नाटक कुठलंही असू द्या, लोकं नाटकावर प्रेम करत होती, नाटकाला येत होती, कारण त्यांच्याकडे साधनं नव्हती.
हं.
आत्ता काय होतं, लोकांना 500 रुपये खर्च करायचे का नक्की करायचे, परंतु मग ते चेहरा बघतात, ऑब्व्हियसली.
हं.
मग त्या चेहऱ्यावर मग त्या नाटक ते कोण करतंय, बाबा अमुक अमुक करतोय, मग त्याच्याकडे जातात.
हं.
मग त्याच्या शेजारी जर दुसरं नाटक असेल जे नवोदित कलाकारांचं असेल, ते पटकन बुकिंग घेतलं जात नाही, कारण त्याकडे चेहरा नाही आहे.
हं.
त्यामुळे लोकांकडं 500 रुपये द्यायचे तर चेहऱ्याला देऊ, असं त्यांची मानसिकता झाली आहे. त्याच्यामुळं हा जे तुम्हाला जाणवतं की दोन नाट्य घ्यायची, पण आता मी 25 वर्ष काम करतो, तर 15-20 वर्षापूर्वी असं नव्हतं. ते सगळी नाटकं चालायची, कारण बाकी एंटरटेनमेंटची साधनं कमी होती.
हं, हं.
तर आता तो फरक 100% आम्हाला पण जाणवतो.
असं नाही की प्रत्येक नाटक चालेल. एखादं नाटक नाही आले तितके प्रेक्षक जितके आपल्याला हवे असतील, तर तुम्ही ते कसं टॅकल करता? त्या गोष्टीला कसं सकारात्मकतेने कसं घेता?
हा व्यवसाय आहे. व्यवसायामध्ये तुम्हाला आधी बुकिंग हाऊसफुल मिळणार, कधी तुम्हाला कमी मिळणार, कधी ॲव्हरेज बुकिंग मिळणार. हा व्यवसायाचा पार्ट आहे. ओव्हरऑल ज्यावेळेस आपण नाटकाचे 100 प्रयोग 200 प्रयोगाच्या अंती जे गणित मांडतो त्याच्यामध्ये आपण प्रॉफिट आहे का लॉस आहे हे त्यावेळेस कळतं.
हं. हं. हं.
आणि रंगभूमीवर असं असतं की आता एक उदाहरण घ्या की आता 4 जणांनी नाटकं काढली तर चौघांची नाटकंसुद्धा पडू शकतात, किंवा 4 जणांनी नाटकं काढल्यानंतर 4 जणांची नाटकं सुपरहिट होऊ शकतात.
हं. हं.
हे फक्त नाटक इंडस्ट्रीमध्ये घडू शकतं.
हं.
त्यामुळं नाटकाचा लॉस जरी झाला, नाटकाचा प्रॉफिट जरी झाला, तरी ती निर्मात्याची मानसिक क्षमता तेवढी आणि आर्थिक क्षमता तेवढी असेल तर तो नक्की पुढच्या वेळेस परत नाटक करतो, असं घाबरून जात नाही.
हं. हं, हं. हं. तर एक प्रोड्युसर म्हणून तुम्हाला एका लेखकाकडून काय अपेक्षा आहेत?
उत्तम चांगलं लिखाण, कारण आत्ता काय फार लेखकांची वानवा आहे. मी खरं सांगतो, उत्तम चांगले लेखक आमच्याकडे नाही आहेत.
हं.
जे आहेत त्यांच्याकडे मागं बरेच व्याप आहे, काही सिरियलमध्ये बिझी आहेत, काही वेब सिरीजमध्ये बिझी आहेत. त्यामुळे नाटक जास्तीचं जे आत्ता जे लेखक आहेत त्यांनी जास्तीत जास्त चांगली नाटकं लिहावी.
हं. हं.
तरुण लेखकांनी चांगली नाटकं आम्हाला द्यावीत.
हं.
आणि आम्ही निर्माते आहोत, निर्माते आम्ही त्याच्यामध्ये आम्ही निर्माते पैसे टाकून चांगली नाटकं लोकांसमोर आणण्याचा आमचा मानस नक्की आहे. आणि चांगल्या स्क्रिप्टवर आम्ही नक्की काम करत असतो. आम्ही एकांकिका पाहतो, आम्ही दीर्घांक पाहतो, वेगवेगळ्या प्रायोगिक रंगभूमीवर काही जी नाटकं चालू आहेत ती जाऊन पाहतो.
हं, हं.
त्याच्यातून काही आम्हाला आउटपुट मिळते का, त्याच्यातून आपल्याला काही कमर्शियल नाटक करता येते का, हे करत असतो आम्ही सातत्याने. ही प्रोसेस आहे आणि ही करत असतो.
हं, हं. तर येत्या भविष्यात नाटकात काय बदल व्हावेत असं तुम्हाला वाटतं?
नाटकात बदल व्हावे असं काही नाही, नाटकामध्ये प्रेक्षक फक्त यावा असं माझं मत आहे. आणि नाट्यगृहांची परिस्थिती चांगली झाली पाहिजे.
हं, हं.
नाट्यगृहांची परिस्थिती चांगली झाली तर 100% प्रेक्षक येतील. लोक पैसे द्यायला तयार आहेत का, तर नक्की तयार आहेत.
हं.
परंतु काय होतं की आज तुम्ही बघता मल्टिप्लेक्सची सिस्टीम बघा, म्हणजे सुंदर देतात.
हो.
आपल्याकडे तसं नाही आहे. अनेक नाट्यगृहांच्या आता पुणे मुंबईसारख्या ठिकाणी ठीक आहे, चांगल्या आहेत, पण अनेक ग्रामीण भागातले जे नाट्यगृह आहेत तिथं अशी परिस्थिती नाही आहे.
हं, हं. हं, हं.
ती एक गोष्ट आहे. त्याच्यानंतर अनेक असं मला असं म्हणायचं की अनेक निर्माते आज पैसे टाकून करत असतात काम, तर त्यांनासुद्धा सपोर्ट प्रेक्षकांनी सुद्धा केला पाहिजे. कारण काय होतं, प्रेक्षकांच्या मुळं निर्मात्याला दोन पैसे मिळणार आहे आणि त्याच्यातून त्या दोन पैसे त्याचे जर चांगले मिळाले तर त्याच्यातून पुढं नाटक निर्मिती करणार आहे.
हं, हं. हं, हं.
हे एक चक्र आहे. त्यामुळे प्रेक्षकांकडून सुद्धा आम्हाला तीच अपेक्षा आहे की त्यांनी चांगली चांगली नाटकं आम्ही ज्या दाखवतो त्यावेळी ती आम्हाला भरभरून प्रतिसाद आर्थिक रूपाने नाटकाची तिकीटं काढूनच तो मिळेल.
हं, हं. हं, हं.
अशा
तर एक निर्माता म्हणून थिएटर आर्टिस्ट आणि एक फिल्म आर्टिस्टमध्ये तुम्हाला काय बदल आहे असं वाटतं?
थिएटर आर्टिस्ट हा मला असं वाटतं की कसोटी प्लेअर जो असतो ना, 90 ओव्हर खेळणारा, तो तसा वाटतो.
हं, हं.
आणि हा जो आहे तो रिटेकवाला आहे, तो 20-20वाला प्लेअर आहे. खरी खेळाडू जो असतो तो टेस्टवाला आहे, की जो टेस्टमध्ये तो 90 ओव्हर खेळतो, त्याची तेवढी क्षमता असते.
हं. हं. हं.
त्यामुळं आजही तुम्ही बघा की मराठी चित्रपटसृष्टी असू नाही तर हिंदी चित्रपटसृष्टी असू दे, ह्या दोन्हीकडं रंगभूमीवरून काम करून गेलेल्या कलाकाराला नक्की तिथं मानाचं स्थान असतं.
हं. हं.
आणि तो कुठे तिथं अख्ख्या जगाच्या रंगभूमीवर किंवा जगाच्या कुठल्याही सिनेमामध्ये तो गाजणार किंवा त्याचं भूमिका तो चोख बनवणार, ही एवढी रंगभूमीची हे ताकद
हं. तर थोडं अर्थकारणावर बोलूयात.
आहे.
तर आधीच्या नाटकाच्या निर्मितीत आणि आताच्या नाटकाच्या निर्मितीत काय फरक पडला?
निश्चित आहे, आता फार मोठा फरक पडला आहे. कारण पूर्वीच्या नाटक निर्मितीची काही हजारांमधली गणित होती, ती आता लाखोमध्ये गेली.
हं. हं.
कारण आता काय ते सगळ्याच गोष्टी वाढल्या आहेत. नाटक निर्मितीचा खर्च कमीत कमी आता 20-22 लाखाच्या घरात गेलेला आहे.
हं.
त्याला आता काय झालं की सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म हे आम्हाला वापरावं लागतं. त्यामुळे सोशल मीडिया आता तुम्ही पाहिलं असेल तर अनेक आता आमचे नाटकाच्या जाहिराती ह्या टीव्हीवर दिसत आहेत तुम्हाला, तर त्याचा खर्च वाढलेला आहे.
हं.
कारण लोकांपर्यंत आम्हाला पटकन पोचायचे, कारण आणि एवढ्या गर्दीतून आपलं नाटक पोचवायचे ह्याला वेळ जातो सगळ्या गोष्टी. तर पटकन जायचं असेल तर आम्हाला चॅनलवर जाहिराती करणं गरजेचं आहे. सोशल मीडिया आम्हाला प्रभावीपणे मांडावा लागतो, त्याच्यातून आम्हाला जाहिराती जायला पाहिजे. तर त्याच्यासाठी एक आम्हाला ॲड एजन्सी, जी कमर्शियल ॲड एजन्सीकडे जावं लागतं, त्याचे पैसे मोजावे लागतात.
हं.
तो एक पार्ट आमच्या
हं.
प्रोडक्शनमध्ये खर्च वाढणार आहे.
हं, हं.
सो त्याच्यामुळं काय झालं की नाटकाची नुसती निर्मिती, सेट बनवण्यापासून, म्युझिक बनवण्यापासून, दिग्दर्शकाच्या याच्यापर्यंत रंगीत तालमीचा खर्च आणि हा जो ॲडव्हान्समधला जो एक्स्ट्रामधला खर्च आहे तो जवळपास आमचा 10-12 लाखाच्या वर अजून एक्स्ट्रा, म्हणजे जो 40 एक लाखापर्यंत गणित जातात.
हं. हं.
म्हणजे नाटकसुद्धा आता कोटीच्या कोटीकडं चाललंय असं मला वाटायला लागलं.
हं, हं. हं. तर जसं सीरियलला एखादी स्पॉन्सरशिप असते, तसं नाटकाला स्पॉन्सरशिप्स असतं का?
आत्ता हळूहळू तो ट्रेंड यायला सुरू झाले. चांगले चेहरे जर नाटकात असेल तर आता अनेक बिल्डर आहेत की जे आत्ता तुम्हाला दिसत असेल काही नाटकांना स्पॉन्सर देतात, स्पॉन्सरशिप देतात.
हं, हं. हं.
काही कंपन्या आहेत की ज्यासुद्धा नाटकाशी असोसिएट होत आहे.
हं, हं.
एक चांगली आहे, ज्वेलर्स आहेत काही, ते सुद्धा आता त्याच्यामध्ये असोसिएट होत आहेत आणि ही चांगली साईन आहे.
हं. हं, हं.
म्हणजे तो थोडा भार हलका होतो निर्मात्याचा.
हं, हं.
आणि निर्माते, मला असं मत आहे की निर्मात्याने हे सगळं करावं, कारण आता लाखोच्या घरात जे 40, 30, 30, 40, 40 लाखाचे जे खर्च आहेत आणि पुढं जाऊन रनिंग कॉस्ट जी आम्हाला रोज प्रत्येक प्रयोगाने ती काढण्याचा कुठंतरी भार हलका व्हावा, ती स्पॉन्सरशिप ही गरजेचीच आहे आणि हे यावेत अजूनही.
हं, हं.
म्हणजे असं आम्हाला वाटतं की निर्मात्यांनी ते आता कुठं ना कुठंतरी जाऊन आपापल्या लेवलवर ते ते लोक गोळा करून आपल्या नाटकाला कसे आपल्याला पुढं नेता येईल असं पाहावं.
हं. हं. तर नाटक ही एक सामूहिक कला आहे आणि सामूहिक कला म्हणलं की खूप सारे लोकं आली, तर एखादी चूक होऊ शकते. तर एखादी चूक अशी आहे का की ती वेळेवर दुरुस्त केली ती?
हो, ती नाही, ते नाटक म्हणजे रोज वेगळा प्रयोग आहे. नाटक कसं आहे की रोज चुका आहेत, त्या सुधारायची हे पण आहे, अशा बरेच गोष्टी गमती जमती भरपूर होत असतात. आता एक आमचं मध्यंतरी एक 6-7 वर्षापूर्वी एक आमचं पौराणिक नाटक होतं. सगळी तयारी झाली आणि आमचे तुम्हाला सांगतो की तलवारी आणि ते जे हत्यार होती सगळी नाटकाची ती इथंच राहिली.
हं, हं.
बस गेली निघून आणि आमची पेटी इथंच राहिली.
हं. हं, हं.
आणि मग तिथं गेल्यानंतर कळलं की ते कुठं आहे काय.
हं.
मग तिथं आम्ही त्या मार्केटमध्ये गेलो, नाटकाच्या तिथं जी काही सामग्री लागते ती लहान मुलांची खेळणी म्हणून आम्ही तिकडे हे केली आणि मग त्याचा वापर करून नाटकामध्ये हे केलं.
हं, हं. तर आज जागतिक रंगभूमी दिन आहे, तर त्याविषयी तुम्ही प्रेक्षकांना काय मेसेज द्याल, काय संदेश द्याल?
प्रेक्षकांनी आमची जास्तीत जास्त नाटकं पाहावीत हा माझा सगळ्यात पहिलं, कारण प्रेक्षकांशिवाय आम्ही नाही आहे, आम्हाला दुसरं कोणीच नाही आहे.
हं.
आम्ही काय म्हणतो की रसिक मायबाप आहेत, तर त्यांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला पाहिजे, तर आमचे कलाकार घडतील, तर आमची निर्मिती घडतील, चांगली नाटकं येतील, विविध विषयाची नाटकं येतील आणि तुम्हाला पाहता येईल, त्याच्यावरून आम्हाला हे हुरूप येईल.
हं. हं. हं.
आणि शेवट काय हे तुम्ही एक बघितलं समाजामध्ये एक चांगल्या गोष्टी पण घडत जातील. अनेक नाटकं आल्यानंतर समाजातल्या अनेक गोष्टी घडत असतात ना, ज्याची आम्ही प्रतिबिंब नाटकामध्ये आणतो.
हं. हं.
सामाजिक विषयावरची नाटकं आहेत, गंभीर विषयावरची नाटकं आहेत, ही सगळी नाटकं आम्हाला तुम्हाला दाखवता येतील आणि रंगभूमीचे अनेक कलाकार, अनेक दिग्गज निर्माते तयार करता येईल.
हं.
ही आम्हाला प्रोड्युसर म्हणून मला असं वाटतं की प्रेक्षकांनी आम्हाला प्रेम करावं आणि आम्ही जास्तीत जास्त चांगली नाटकं आणण्याचा प्रयत्न तुमच्यासमोर नक्की करू.
हं. तर जसं जागतिक रंगभूमी आणि आपली भारतातली रंगभूमी यात काय फरक आहे किंवा काय आपण घ्यायला पाहिजे त्यांच्याकडून किंवा आपण काय द्यायला पाहिजे?
जागतिक ॲक्च्युली कसं आहे, जागतिक रंगभूमीची अनेक नाटकं आता पण तुम्ही जर बघितली ती अनेक मराठीमध्ये पण ॲडॉप्ट झालेली आहेत बऱ्यापैकी नाटकांचं आहे. मग प्रत्येक रंगभूमीला काय बाउंड्रीज नाही आहे, कुठली रंगभूमी कुठल्या याच्यावर. आज आपलं पुण्यातलं नाटकसुद्धा आम्ही अमेरिकेमध्ये केलेलं आहे.
हं.
तर अनेक विविध विषय विविध देशांमध्ये आपली नाटकं जातात, तिथेही त्यांचे प्रेक्षकसुद्धा येत आहेत नाटक पाहायला आपली.
हं. हं.
आणि आपल्या नाटकातून पण वेगळे मेसेजेस आहेत, आपल्या नाटकातून वेगळी वेगळी कला आपण लोकांसमोर साधतो, त्यांची नाटकंसुद्धा आपण पाहतो.
हं.
आता मध्यंतरी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे बहुभाषिक नाट्य महोत्सव केला, तर तेलुगू असेल, तमिळ असेल, कन्नड असेल, या नाटकांचे प्रयोग मध्यंतरी झाले ते की नाट्य परिषदेने अखिल भारतीय स्वरूपामध्ये त्या पद्धतीने केले.
हं. हं. हं, हं.
तर आता मी जागतिक पद्धतीचं पण असं मी मानणार आहे की आता मी नियामक मंडळ सदस्य असल्यामुळे मी ते असं मानणार आहे की जागतिक स्तरावरची जी काही चांगली नाटकाचे प्रयोग आपल्या भारत देशामध्ये व्हावे, आपले जे प्रयोग आहेत ते सुद्धा आता परदेशामध्ये व्हावे, ह्याच्यावर काही काम करता येते का, हे 100% मी करेन की जेणेकरून काय होते, कलाकारांच्या कलेची आदानप्रदान होईल, आम्हाला एक वेगळं व्यासपीठ तिथं निर्माण होईल जागतिक रंगभूमीवरचं.
हं. हं. हं, हं. हं. हं.
आणि त्यांनासुद्धा जसं आता इंग्लिश पिक्चर आपल्याकडं लागतात, पूर्वी त्याचं प्रमाण कमी होतं पण आता सर्रास लागतात, आपले सिनेमेसुद्धा आता तिकडं जातात, त्याच्याप्रमाणे रंगभूमीची पण तेवढी देवाणघेवाण व्हायला पाहिजे इंटरनॅशनल लेवलला.
हं, हं.
त्यांचेसुद्धा लेखक आपल्याकडे यायला पाहिजे, आपले लेखक त्यांच्याकडे गेले पाहिजे, कलाकारांना सुद्धा एक वेगळी संधी मिळेल. जागतिक लेवलवर आपला मराठी कलाकार मोठं होणं हे माझ्या दृष्टीने फारच आणि प्रत्येक मराठी माणसाच्या दृष्टीने फारच मोठी गोष्ट आहे.
हं. तर तुमचं थिएटरबद्दल खरंच एक निस्वार्थ प्रेम दिसतं त्याबद्दल आणि तुम्ही खूप मनापासून सगळं मांडलात त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
Thank you so much.